नमस्कार भावा बहिणीनो, तर चला आज आपण बनवू मेथीची भाजी मूग डाळ घालून. तर त्याच्यासाठी बघा एक जुडी इथं मी मेथी निवडून घेतली, चांगली स्वच्छ धुवून बी घेतली बघा, आणि अशी तोडून घेतली, कापणार नाही मी ह्याला. हे बघा अशी तोडून तोडून काढलेत, कवळ्या कांड्या बी घेतल्यात आणि मेथीची शेंडे बी घेतल्यात. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 10 ते 15 हिरव्या मिरच्या. ह्याला मी कुटून घेणार आहे बरं का. ही बघा मूग डाळ आता नुसती धुवून घेतली, भिजू घातलेली नाही बरं का, नुसतं धुवून आता पाणी टाकून ठेवली. बघा कढईत टाकते तेल, ही कॅटलीमधली पळी असते ना त्याने घातली एक आणि अर्धी पळी. तेल गरम झालं की ह्याच्यात बघा ही कुटलेली हिरवी मिरची टाकणार आहे. मिक्सरला बी फिरवू शकता बरं का. तर इथं मी आता ह्याला चांगली परतून घेते. चांगली तळली की लई चांगली लागते बघा भाजी. अगर तुम्हाला भाजीची रेसिपी आवडली की तुमच्या मित्रमंडळीला बी पाठवा, लाईक बी करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. घेऊन जावा ह्या गावठी रेशमाला बी पुढं. तर बघा इथं चांगली मिरची तळली बरं का. आता आपण ह्याच्यात घालणार आहे मेथी. मेथीला नुसती तोडून घ्यायची बरं का, लई जण कापून घेतात. कापलेली मिरची मेथी असली का नाही टेस्ट एवढी चांगली लागत नाही. हे आपली पारंपरिक तरीकेनं अशीच बनवतात बघा गावची लोकं. तर अशी बनवायची, लई चांगली लागती. डब्याला घेऊन जावा, रानात घेऊन जावा. इथं मी मिरचीचा जास्त वापर केला बरं का. ज्वारीची भाकरी असली की थोडी मिरची जास्त टाकायची आणि चपातीभर खायची असली की थोडी मिरची कमी टाकायची. तर बघा आता ह्याला चांगलं आपण खालीवर खालीवर करून लगेच ही बारीक दाबून जाते बघा. खाली एवढी दिसती ना, आता थोडी शिजली की थोडीशी होती, ही कमी होऊन जाते. तर बघा चांगले ह्याला आपण चमच्यानं हलवली, खालीवर केली बघा आता किती कमी झाली. आता ह्याच्यात आपण मूग डाळ घालू. आता आपली मूग डाळ आत्ताच धुतलेली बरं का, आपण ह्याला भिजू घातलेली नाही जास्त वेळ, तरी पण ही चांगली शिजून मऊ होती बरं का, कारण ही मेथी बी पाणी सोडती की हो. बघा आता ही मूग डाळ घालते. अशा पद्धतीने करून बघा. मी ह्याच्यात शेंगदाण्याचा कुटाचा वापर करणार नाही बरं का. तुम्हाला घालायचं असलं तर थोडं शेंगदाणं भाजून कुटून घाला. तर हे बघा आता मी घातली ह्याच्यात मूग डाळ. आता एक बार खाली वर करू, ह्याला हलवून घेऊ. आता भाजी बी पाणी सोडती आणि ह्याच्यात मूग डाळ चांगली शिजून जाते बरं का. आता आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊ. आधी चवीपुरतं मीठ घालणार आहे बरं का, तुमच्या चवीपुरतं तुम्ही घाला, मी माझ्या हिशोबानं घालणार आहे. तर छोटा अर्धा चमचा घालते बरं का मीठ. सुक्या भाजीला मीठ जरा कमीच वापरत जावा. तर मीठ घातलं आता आपण ह्याला एकदा आणि हलवू.
आता चांगले ह्याला बारीक गॅस करून शिजायला ठेवणार आहे. लई टेस्ट चांगली लागते बरं का. ह्याच्यात थोडंसं लसूण आणि मिरची कुटून घालायची. कुटलेल्या मिरचीचा जरा टेस्ट चांगलाच येते. अगर कुटायला टाईम नसला तर मग फिरवायची की मिक्सरला आणि टाकायची ह्याच्यात. तर बघा आता मेथीनं आपल्या पाणी सोडले. हे बघा आता ह्याच्यात डाळ चांगली मऊ होती बरं का, चांगली शिजून जाती. बघा आता तुम्हीच डाळ किती फुगली. अशी डाळ फुगली की समजायचं की डाळ चांगली शिजली, मऊ झाली डाळ. आता थोडासा गॅस मी फास्ट करते आणि ह्याला चमच्यानं हलवून लगेच ह्याचं पाणी सुक्कं करून घेऊ आपण आणि उतरू. डब्याला बांधायची असली की थंड करायची आधी आणि मग थंड झाल्यावरच डब्यात बांधायची बरं का. एकदा नक्की करून बघा. धन्यवाद.